दिंडोरी लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे भास्कर भगरे आणि महायुतीच्या डॉक्टर भारती पवार यांच्यात चुरशीची लढत होत आहे. मात्र या लढतीत एक मोठा ट्विस्ट आलाय. भास्कर भगरे यांच्या नावाशी साधर्म्य असलेले बाबू भगरे सर यांना आतापर्यंत तब्बल 13,000 मतं मिळाली. आतापर्यंत भास्कर भगरे आणि भारती पवार यांच्यामध्ये केवळ 5,000 मतांचा फरक आहे. बाबू भगरे यांना जर 13,000 मते मिळाली नसती तर भास्कर भगरे आतापर्यंत 16,000 मतांची आघाडी घेतली असती. नाव साधर्म्यामुळे काय घडू शकतं आणि निवडणुकीत मुख्य प्रतिस्पर्धीच्या नावाचा उमेदवार उभा करण्यावर विरोधकांचा का जोर असतो हे या उदाहरणावरून लक्षात येतं. मिळालेल्या माहितीनुसार भास्कर भगरे यांच्या काही विरोधकांनीच बाबू भगरे यांचा प्रचार करीत लोकांना 9व्या क्रमांकाचं बटन दाबण्याचं आवाहन केलं होतं. यात ज्यांना फारसे लिहिता वाचता येत नव्हतं त्यांनी भास्कर भगरे समजून 9 नंबरचं बटन दाबलं. कळवण, चांदवड आणि येवला मतदारसंघात या बाबूरावांना जास्त मतदान झालंय. जर ही लढत कट टू कट झाली तर बाबू भगरेंना भास्कर भगरे कधीही विसरू शकणार नाही. तर डॉक्टर भारती पवारांच्या देव्हाऱ्यात बाबूरावांचा फोटो दिसू शकतो. Saprem Marathi.